आणि एक्सपोर्टला आम्ही काय केलं आहे की आम्ही ज्यांना एक्सपोर्ट देतो आहे त्यांना आम्ही एक फिक्स रेट ठेवला आहे, 110 ते 105 रुपये तुम्ही द्या. मग मार्केटमध्ये 170 असू दे तरी पण तुम्हाला आम्ही 110 देणार आणि 70 असला तरी तुम्ही आम्हाला 110 द्यायचे.
बांधील भाऊ थोडक्यात आपण.
हो हो हो. आत्तापर्यंतच आमची सरासरी 78 ते 80 रुपये निघाली. 80 रुपये राहून द्या, 70 रुपयांनी जरी पकडले तर 7 त्रिक 21 म्हणजे 20 लाख रुपयेपर्यंत आपण टोटल ह्या वर्षी 1.5 एकरात घेतले. त्यात 5 लाख रुपये खर्च झाला, 15 लाख रुपये शिल्लक राहिले.
महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र शेतीमध्ये अग्रेसर आहे, उगाच म्हणत नाहीत, कारण येथील शेतकरी तज्ज्ञ आहेत आणि आधुनिकतेकडे आपली वाटचाल करतात आणि कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न काढतात. आज आपण तासगाव तालुक्यातील गव्हाण या गावी सुनील पाटील या युवा शेतकऱ्याच्या ड्रॅगन शेतीमध्ये आलेलो आहोत आणि याच सुनील पाटील या शेतकऱ्यानं ड्रॅगन स्थानिकला नाही तर आउट ऑफ एक्सपोर्ट केलं आणि त्यामधून पैसे कमवले. शेतीचं नियोजन कसं असलं पाहिजे, कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न कसं काढलं पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बियाणं किंवा रोपाची लागवड कशी आणि कोणती केली पाहिजे, आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. पाटील साहेब, शोधवार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे.
नमस्ते.
आपले जे महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत, त्यांना परिचय सांगा तुमच्या इथला.
नमस्कार, माझं नाव सुनील पाटील, आम्ही राहणार गव्हाण, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
सर, एक गोष्ट आहे, आता सुरुवातीला एक प्रश्न आहे की पुण्यामध्ये शेतीनिष्ठ शेतकरी ज्ञानेश्वर बोडके साहेब खूप सुंदर सांगतात की अज्ञान लोकांना नोकरीला पाठवलं पाहिजे आणि शिक्षित लोकांना शेती करायला लावलं पाहिजे. आता तुम्ही एक इंजिनियर आहेत, इंजिनियर असताना ड्रॅगन शेती करावी किंवा ड्रॅगन शेतीमधून आपण चांगलं उत्पन्न काढू शकतो, ही संकल्पना काय होती, काय सांगाल त्याबद्दल?
हो. नाही, मूळचे आम्ही शेतकरीच आहेत, त्याच्यामुळे थोडीशी आवड इकडे पहिल्यापासून गावची आवड आहेच.
अच्छा, हां,
आणि ज्यावेळेस वडील रिटायर झाले, वडिलांनी CRPFमध्ये 32-33 वर्ष सर्व्हिस केल्यानंतर वडील बोलले आता मी इथे पुण्यात थांबून काय करणार, तर वडील बोलले मला शेती करायची.
बरोबर,
मग त्यावेळेस आम्ही 1-1.5 वर्ष अभ्यास केला पूर्णपणे, कोणतं क्रॉप सिलेक्शन केलं पाहिजे, आत्ता शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे, मार्केटमध्ये काय चालू आहे, हे सगळे अभ्यास केल्यानंतर आम्ही ह्याची निवड केली.
हां हां हां.
आणि ह्याची निवड करत असताना 1-1.5 वर्ष फिरल्यानंतर असं समजलं की ह्याच्यात पण व्हरायटी भरपूर आहेत, ह्याच्यात पण शेतकऱ्यांना फसवलं जातं आहे. ह्या सगळ्या गोष्टी बघून शेवटी आम्ही जम्बो रेड हे क्रॉप सिलेक्शन केलं आणि त्याची लागवड केली.
आता एक गोष्ट आहे की ड्रॅगनमध्ये म्हणतात किंवा ड्रॅगन शेती परवडत नाही किंवा ड्रॅगन शेतीमध्ये शेतकरी सुधरत नाही. तुम्ही तर खूप मोठं धाडस केलंय, तुमचं काय मत आहे त्या लोकांच्या मताबद्दल?
नाही सर, ड्रॅगन शेती परवडत नाही असं नाही. जे म्हणतात शेतकरी शेती परवडत नाही, ते शेतकरी असे ती कोणतीच शेती परवडत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हां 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 हां
द्राक्ष असू देत, ड्रॅगन असू दे, आमच्या पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात द्राक्षे, डाळिंब, आता हे ड्रॅगनची लागवड, पेरू, बरेच म्हणजे जेवढी फळबाग आहे ती पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात बऱ्यापैकी आहे. जवळजवळ 90% फळं पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी बरेच पुढे गेलेत ह्या क्षेत्रात.
हां, त्याला
आपण काम केलं पाहिजे मातीवर. आत्तापर्यंत जे शेतकरी काम करत आले झाडांवर किंवा वरच्या पिकावर ते न करता तुम्ही माती कशी सुधारता येईल,
हां हां, मातीचा पोत सुधारला पाहिजे.
मातीचा पोत सुधारला पाहिजे, मातीचा कार्बन जो आहे तो सुधारला पाहिजे. माती तुम्ही चांगली केली तर 100% तुमचं क्रॉप हे चांगलं येणार. त्या क्रॉपला जे काय पाहिजे ते जर भेटलं त्याच्यातून 100% तुम्ही सक्सेस होणार. हे आता 3 वर्ष झाले आम्ही पूर्णपणे सक्सेस होत आलो. कधीच आम्ही आता ह्या वर्षी एवढा पाऊस झाला आहे तर असं काय आम्हाला त्याचा साईड इफेक्ट किंवा त्याचा प्रॉब्लेम काय झाला असं काही नाही.
आता आपण जिथं आपण जे शूट करतोय, किती क्षेत्र आहे हे सगळं?
हे पूर्णपणे 1.5 एकर आहे.
1.5 एकर.
1.5 एकरात लागण केलेली, जवळजवळ 4600 रोपं बसवलेत आपण.
1.5 एकरात 4000.
600.
दोन्ही रोपातला म्हणजे दोन्ही कॉलममधला अंतर किती, पोलमधला?
आता ट्रेली, आता दोन पद्धती आहेत ह्याच्यात, एक रिंग सिस्टीम आणि एक ट्रेली सिस्टीम.
हां, ट्रेली सिस्टीम.
आपण ट्रेली सिस्टीम ह्याच्याकरता केली होती की त्यावेळेस असं होतं की जर ड्रॅगनमध्ये बायचान्स सक्सेस नाही झालो तर आपण हे ड्रॅगन काढून द्राक्षाची बाग ट्रेलीजवर करता येते, म्हणजे त्या पद्धतीचं मंडप टाकला होता आम्ही.
हां, दुसरं काहीतरी नियोजन. अच्छा, हां हां,
तर हे 10 फूट अंतर आहे आणि 10 फूटमध्ये 10 रोपं बसवलेत.
अच्छा. आणि आता दोन्ही ह्याच्यामधला, दोन्ही लाईनमधला अंतर किती आहे?
हे 11 फूट अंतर आहे.
11 फूट.
हां, 11 बाय 10वर लागण केली आहे, 4800 रोपं, 4600 रोपं, 600.
4000. आता एक गोष्ट सांगा की ह्या 1.5 एकरमध्ये 4600 रुपये आत्तापर्यंत जे तुम्ही हार्वेस्टिंग केलं, आणि आता तर माल भरपूर दिसतोय, आतापर्यंत हार्वेस्टिंग किती झाली, माल कुठं एक्सपोर्ट केला?
हो हो. तर मागच्या वर्षी माझं टोटल टनेज झालं 27 टन, 27 टन 1.5 एकरमध्ये.
27 1.5 एकरमध्ये.
आणि ह्या वर्षी आत्तापर्यंत 24 टन झाले आणि अजून एक 4 टन म्हणजे 28 टन होईल.
ह्यावेळी गेल्या वर्षीसारखं.
हां, आता एकसारखंच राहणार, म्हणजे 28 30 28 30.
सगळ्यात महत्त्वाचा काय मुद्दा असतो की मार्केट, आणि शक्यतो शेतकरी मार्केटबद्दल थोडं अज्ञानपण म्हणण्यापेक्षा त्या योग्य मार्केटपर्यंत पोहोचत नाहीत.
बरोबर.
मग तुमचं काय मत आहे की ड्रॅगनला कोणतं मार्केट योग्य आहे आणि ते कसं पोहोचलं पाहिजे?
असं नाही की फक्त व्यापाऱ्यांच्या जीवावर बसणं गरजेचं आहे किंवा इथलं लोकल मार्केट आपण करतोय तर आपल्याला त्याचं फळ भेटलं पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही बरंच फिरलो, बरंच खर्च केला. त्याच्यातून आउटपुट असं आलं की ज्यावेळेस मार्केटमध्ये इथं 70 रुपये रेट असेल त्यावेळेस मला माहिती आहे कोलकाता आणि सिलिगुडीला रेट काय. मग जो व्यापारी इथं उचलायला येणार आहे त्याला मी सांगतो तू किती देतो ते मला माहिती आहे, त्याच्यामुळे 70 नाही मला 90 पाहिजे, आणि ते देतात आपल्याला. नसेल तू नाही देते मी सिलिगुडीला कोलकाताला पाठवतो. आता ह्या वर्षीपासून आम्ही स्टार्ट केलं आहे एक्सपोर्टला. म्हणजे आत्तापर्यंत मला वाटत नाही आहे की आपल्या इंडियामध्ये खूप कमी लोक आहेत त्यांनी एक्सपोर्ट केले. फर्स्ट अटेम्प्ट झालं आहे आपले सक्सेसफुल. 3-3.5 टन मला आपण स्वित्झर्लंड आत्तापर्यंत पाठवले.
पाठवला. याच्यासाठी शेतकरी सुशिक्षित असले पाहिजेत. सुनील पाटील यांनी IT engineer आहेत, माल एक्सपोर्ट केला स्वित्झर्लंडला. कुणाला विश्वास बसतोय का? नाहीतर काय होतं, बहुतांश आपले शेतकरी इथं मालभर, जसं तुमचं जिल्ह्याचे ठिकाण आहे, फार जर पुण्याला जा, इकडे मुंबईला जा, संपलं इथं मार्केट.
नाही,
आता एक गोष्ट आहे की आपण जर सुरुवात जर केली तर ड्रॅगन लावताना रोप निवडणं खूप महत्त्वाचं आणि सर्वात योग्य वेळ येते किंवा आपण योग्य निवड केली पाहिजे. तर याच्यामध्ये रोपाची निवड कशी केली पाहिजे, कोणती केली पाहिजे, तुमचा अनुभव काय सांगतो?
तर त्याच्यात असं झालं आहे की व्यापारी जो येतो किंवा मार्केटमध्ये आपल्या इंडियन मार्केटमध्ये जे चालतं ते चालती साईज.
जम्बो साईज.
हां, जम्बो.
कोणतंही फळ घ्या तुम्ही, तुम्ही कलिंगड घ्या, आंबा घ्या, तुम्ही
हां हां, या इकडं दाखव, या इकडं दाखवा एकदा हे ड्रॅगन जम्बो. हां, हे
जवळजवळ 500 ग्रॅम, 450, 500, 600 ग्रॅम. आता हा शेवटचा तोडा असल्यामुळे साईज आता म्हणजे संपलं मार्केटमध्ये, हा माल संपला, ह्या वर्षीचा सीझन संपला.
हां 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 हां,
तसं बाकीच्या व्हरायटींना साईज नसल्यामुळे व्यापारी यायला मागत नाही आहेत आणि जम्बोला व्यापारी जागेवरून बऱ्यापैकी 90% माल हा आमचा, हो 90% हा माल माझा जागेवरून गेला आहे.
व्यापाऱ्याला माहिती ना, साईज मोठी असली की ग्राहक आपलं पटकन उचलतंय त्याला.
आणि ह्याच्यात आता शेतकरी, आता आम्ही हुशार झालो आहे, अजून बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रयोग नाही केले, पण ह्याच्यात स्टोरेजचं पण सिस्टीम आलं आहे आणि कोल्ड स्टोरेज हा यावर्षी आम्ही प्रयोगही केला आणि तो सक्सेसही झाला.
कोल्ड स्टोरेज. अच्छा,
म्हणजे 3-3.5 टनाच
म्हणजे हार्वेस्टिंग करायचं आणि कोल्ड स्टोरेज ठेवायचं.
हा 25 दिवस टिकू शकतो. त्याला प्रोसेस आहे, हा प्रोसेस आहे त्याला.
कोल्ड स्टोरेजमध्ये
आणि काय होतं, ड्रॅगन हे असं फळ आहे की आलं की सगळ्यांच्या सोबत येतं आणि नसलं की कोणाचं नसतं.
बरोबर आहे.
मग तो जो 20 दिवसाचा गॅप आहे तो आपल्याला सापडतो, त्यात आपण पैसे चांगले कमवू शकतो. आणि एक्सपोर्टला आम्ही काय केलं आहे की आम्ही ज्यांना एक्सपोर्ट देतोय त्यांना आम्ही एक फिक्स रेट ठेवला आहे, 110 ते 105 रुपये तुम्ही द्या. मग मार्केटमध्ये 170 असू दे तरी पण तुम्हाला आम्ही 110 देणार, आणि 70 असला तरी तुम्ही आम्हाला 110 द्यायचे.
बांधील भाऊ थोडक्यात आपण.
हो हो हो.
आता तुम्ही तुमचे रोप ज्यावेळेस लागवड झाली, तुम्ही बाहेरून रोप आणलं, त्याचं काय कारण होतं?
त्याचं कारण असं, मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरलो, पूर्ण तेलंगणा साईड फिरलो, गुजरात साईड फिरलो, तर त्याच्यात असं आढळून आलं की तेलंगणाला गेलो तर तिकडे सी व्हरायटीचं जास्त फेड चालू होतं आणि रोपाची किंमत काही सांगत होते लोक.
अच्छा, हां. हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस ड्रॅगनचं क्षेत्र कमी असल्यामुळे
हम्म, हम्म. हे शेतकरी माजी सैनिक आहेत, पण काम असं करावं लागतं. आमची मुलाखत चालू आहे आणि त्यांचं काम करणं चालू आहे तिकडं. सांगायचं तात्पर्य काय, शेतकरी सहज घडत नसतो. शेतीत आपलं काहीतरी असं वातावं लागतं, जीव वातावं लागतं, त्यावेळेस उत्पन्न मिळत.
सिलेक्शनचा जर विचार केला तर माझ्या आता माझ्या 4 वर्षाच्या अनुभवाने, असं काही खूप मोठा अनुभव नाही आहे, पण 4 वर्षाच्या अनुभवाने बऱ्यापैकी 90% हे जम्बो रेडच चालू आहे महाराष्ट्रभर किंवा बाहेर जम्बो रेडच मार्केटमध्ये चालू आहे.
हां, त्याला सनबर्निंग कमी होती का
सनबर्निंग कमी होत नाही, उलट जम्बो रेडला सनबर्निंग जास्त.
मग?
पण जम्बो रेडला जर तुम्ही पाण्याचं नियोजन व्यवस्थित केलं तर सनबर्निंग तुमची ही 10% पण होणार नाही, ही माझी गॅरंटी.
हम्म
कारण माझ्याकडे लास्ट इयर शेतकरी जोडले 2-3, त्यांनी ऑलरेडी बागा लावले, 2-2 वर्ष झाले, त्यांचं सनबर्निंग खूप व्हायचं. ते बोलले तुम्ही कसं टॅकल करता त्याला, तर त्यांना ह्या वर्षी आम्ही नियोजन सांगितलं, त्या पद्धतीने त्यांनी नियोजन केलं, सनबर्निंग त्यांचं 10% पण नाही, 2% 3% असं सनबर्निंग झालं.
हम्म.
लोकं काय करतात की शेतकऱ्यांना हे समजत नाही की क्रॉपला पाणी किती पाहिजे. क्रॉपला उन्हाळ्यात पाणी द्यायचं, पावसाळ्यात आता ऊन पडले म्हणून पाणी दिलं पाहिजे, ताण लागले असेल, असं काही नाही. ह्याला उन्हाळ्यात हां नियोजन असं असलं पाहिजे की डिसेंबर चालू, आता ह्याचा रेस्ट पिरियड चालू झाला, आता 15 दिवसात रेस्ट पिरियड चालू होईल.
त्याचं अचूक नियोजन कसं असलं पाहिजे मग?
रेस्ट पिरियड चालू झाल्यानंतर ह्याला फुटवे शूट्स निघायला चालू होतात. आता हे तुम्हाला दिसत असतील वरती शूट्स निघायला लागलेत, हे सगळे नवीन शूट्स आहेत.
बरोबर. हो हो, हां, छोटे छोटे. हां हां
हो, हे जे नवीन निघायला लागले. आता ह्याला असं होतं की डिसेंबर चालू झाला त्याच्यानंतर पाणी पूर्णपणे स्टॉप करायचं,
हां. डिसेंबरमध्ये पाणी
पूर्ण डिसेंबर एंडपासून पाणी स्टॉप करायचं. त्याच्या
शेतकऱ्यांना खूप महत्वाचं आहे, ऐका ना. हां
आधी तुमचं खत नियोजन, तुमचं शेणखत असू दे.
हां
आता आम्ही सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरतो, चांगली टेक्नॉलॉजी, राम मुकेकर सर म्हणून आहेत त्यांचे निर्माता, तर त्यांची टेक्नॉलॉजी वापरतो.
हां. अच्छा. हां.
ती टेक्नॉलॉजी जेव्हापासून लागण केली त्यावेळेसपासून पूर्णपणे ऑर्गेनिक आहे. आणि त्यांनी काय होतं आहे, मुळ्या चांगल्या सुटतात, मातीवर त्यांचं काम म्हणजे त्यांच्या खतांचं काम हे की मातीवर काम करणं.
मातीवर काम करायचं.
हां, आता आपण ड्रॅगन पाहिलं, आपली नर्सरी पण आहे, खूप जास्त नाही आहे, 40-50 हजार कॅपॅसिटीची नर्सरी आहे, लास्ट इयरपासून चालू केली. आणि आपली नर्सरी कशा प्रकारची आहे ती मी तुम्हाला दाखवतो. काहीतरी वेगळं केलं आहे आणि नर्सरी कशा प्रकारची असावी हे शेतकऱ्यांना समजलं पाहिजे, त्यासाठी एक थोडंसं मी तुम्हाला सांगतो. हे दोन्ही बेड बुक आहेत, म्हणजे नर्सरीची ऑर्डर असल्याशिवाय आम्ही नर्सरी लावत नाही पहिली गोष्ट, आणि ऑर्डर घेतल्यानंतरच लावलेली आहे. आणि बऱ्यापैकी अशी छान नर्सरी आली, एका बेडला जवळजवळ 4,000 ते 5,000 नर्सरी बसली आहे. तुम्हाला जर नर्सरी काढून दाखवली एखादी तर तुम्हाला समजेल नर्सरीच्या कशा प्रकारे मुळ्या सुटलेल्या आहेत. तर ह्याच्या मुळ्या बघा, ह्या मुळ्या आहेत. आणि ही नर्सरी 2-2.5 महिन्याची नर्सरी आहे, खूप जास्त दिवस झालेले नाही आहेत, थोडीशी लेट होती त्यांची ऑर्डर. अशा प्रकारची नर्सरी एकच नाही, तुम्हाला बरेच नर्सऱ्या दाखवू शकतो काढून की हो हो, तुम्ही ह्या मदर स्टंप असल्यामुळे ह्याचा तुम्हाला फायदा दाखवतो काय आहे.
हे जो खूपच तेज दिसते सर याच्यावर,
शेतकऱ्यांनी मदर स्टंप मॅच्युअर असणं का गरजेचं आहे हे मी तुम्हाला दाखवतो.
म्हणजे मॅच्युअर असलं पाहिजे. वा,
आता ही मदर स्टंप आहे, ह्याच्यावरून तुम्हाला कळते ह्याची डार्कनेस बघा. आता हे नवीन फुटवे फुटलेले आहेत, हे तुमचे, हो हा नवीन फुटवा बरेच म्हणजे आता हे जवळजवळ 2-2.5 फुटाचं झालं, म्हणजे डायरेक्ट शेतकरी नेऊन लावू शकतो, काही अडचण नाही.
हां, राईट. मग हे नवीन फोटो आहे त्याचा तो, क्या बात आहे, व्हेरी गुड. बघा. हां
हे 4 ते 5 महिन्यात रिंगच्या वरती किंवा पोलच्या वरती आरामात जाऊ शकतं, त्याची काही अडचण नाही.
हां, नाही का, बरोबर, सगळ्याला नवीन नवीन फुटे फुटले ते.
हो हो हो, बरेच फुटवे आहेत.
हे पहा, येस, गुड,
आता हे फुटवे तुम्ही बघा, हे बघा, हे कुठपर्यंत ही नर्सरी बघा 2 फुटाची झाली, ही पण बघा.
क्या बात, क्या बात.
आणि एका ह्याला 3-3 4-4 फुटवे आहेत, म्हणजे ग्रोथ चांगली आहे ह्याची. आणि तुम्ही बघू शकता एकदम हिरवगार आहे.
अशा पद्धतीचं हे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही पहिली स्टेप आहे, हे पाही, ही सेकंड स्टेप आहे.
आणि ह्याला पाणी देऊन सर आता बरेच दिवस झाले, 10-12 दिवस पाणी देऊन झाले.
12 दिवस
हो, त्यानंतर पण कंडिशन ह्याची अशी.
इतकं कमी पाणी लागतं सर याला.
हो, खूप कमी पाणी लागतं, खूप. तुम्ही बघू शकता आता हे जे मुळ्या पूर्ण वाळलेले आहेत खाली, ह्याला पाणी लागतच नाही.
हे पहा,
हे बघा पूर्ण वाळलेलं, 11-12 दिवस झाले.
बघा 12 दिवस, क्या बात
हो, तरी पण ह्याचं म्हणजे स्ट्रेंथ बघा, जर पाणी पाजलं तर पूर्ण अजून एकदम ते कडक होतं.
<laughs> नाही, एक नंबर आहे. आणि सुनील पाटील हे IT engineer आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ड्रॅगन शेती करताना सर्वात महत्त्वाची रोप असते. तर इकडे बघा, ह्याच्यावर तेच जर तुम्ही बघत असाल ना सर, एक नंबर आहे. पहा सर, गरजेचं आहे बरं का, इतकं ह्याच्यामध्ये शुद्धता. आता तुम्ही बघा, ही जी आपल्याला नर्सरी दिसते सुनील पाटलांची, हे पहा अगदी माळ रानावर आहे आणि अशा पद्धतीत नियोजन बी असं आहे. शेड अगदी व्यवस्थित त्याची बांधणी आहे. ह्याचे बेड जर म्हणत असाल तर हे पहा ह्याचे बेड. आणि हे लास्ट म्हणजे मागच्या वर्षीपासून केलं त्यांनी. आणि विशेष म्हणजे हे पूर्ण ऑर्डर बुक आहेत ह्या सगळ्या. शेतकरी बांधवांनो, सुनील पाटील यांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. यांनी ज्या पद्धतीत रोपाची तयारी केली, रोपं तयार केले, कारण जर तुम्हाला रोपं पाहिजे असतील त्या नंबरवर संपर्क करा. रोपं सोडून द्या, ड्रॅगनमधली कुठलीही तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर सुनील पाटील यांना तुम्ही नक्की फोन करा.
हो, कधी
कारण का IT engineer आहेत, क्षेत्रातलं अगदी आधुनिकतेनं शेती करतात, त्यामुळं त्यातून उत्पन्न जास्त निघतंय.
आपण जे काय काम केले ते ह्याच्यात दिसून येतं तुम्हाला.
हां, अरे वा,
हे फळाची साईज बघा आणि फळाची शाईन बघा.
किती ग्रॅम असेल सर हे?
हे 700 ग्रामपर्यंत असेल, 600-700, 1-1 किलोपर्यंत फळं निघतात.
अरे बाप, येस, 700.
आणि ह्याचं कारण हे की आपण काम केलं ते झाडावर न करता मातीवर केलं. तुम्हाला मी दाखवतो.
हां हां
तर तुम्ही इथे बघू शकता मुळ्यांची संख्या तुम्हाला वरतीच दिसतील. ह्या सगळ्या मुळे आहेत, म्हणजे अजून आत हात घातलेला नाही आहे.
हां, राईट, गुड. हां हां
अजून जर तुम्ही आत गेला तर एवढी संख्या आहे मुळ्यांची की विचारताच सोय नाही. हे तुम्ही काम करणं गरजेचं आहे.
हां हां
माती, आता मातीला पाणी देऊन जवळजवळ 15 दिवस झाले तरी माती एकदम भुसभुशीत.
हां, हे बघा मुळ्या, शेतकऱ्यांना हे मुळ्या बघा, कारण हे आपण फळावर आणि झाडावर काम करतो, हे मातीवर काम करतात आणि मातीवर काम केल्यावर हे असा रिझल्ट असतो.
हे सगळं हे पूर्ण एकदम भुसभुशीत.
क्या बात है, राईट.
हे करणं गरजेचं आहे, तरच तुम्ही कुठेतरी सक्सेस होणार आणि तरच तुमचं झाड तुम्हाला जे काय प्रोडक्शन द्यायचं आहे, ते जे काय आउटपुट आहे ते तुम्हाला त्याच्यातून भेटणार.
आता ह्याला आपण जर ह्या साईडला बघितलं, तुम्ही आता लक्ष द्या, ह्याला भरपूर फुटवे आहेत.
हो हो हो. आता हे नवीन शूट्स यायला लागले आता.
आता हे कशा पद्धतीचे? हां हां, राईट,
म्हणजे आता ह्याचं रेस्ट पिरियड चालू झाला, शूट्स यायला चालू झाले म्हणजे रेस्ट पिरियड चालू झाला.
हां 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 हां
त्याच्यानंतर खाली जर खूप जास्त तुमचं झालं असेल तर तुम्ही खालचं कटिंग करून टाकून दिलं पाहिजे, कारण छाटणी घेणं प्रत्येक झाडाला गरजेचं आहे.
हां, बरोबर आहे.
तर ह्याला पण गरजेचं आहे. तुम्ही 2 वर्षातून ह्याला छाटणी घेऊ शकता आणि पूर्णपणे खरड छाटणी ही 7 वर्ष 8 वर्ष घेतली नाही तरी चालते, 7व्या 8व्या वर्षी घ्या.
छाटणी करताना किती प्रमाणात छाटलं पाहिजे आणि कोणकोणते पानं छाटले पाहिजे त्याचे?
छाटणी करताना तुमचे जे मदर स्टंप आहेत, आता आपण ज्यावेळेस नर्सरी प्रोव्हाइड करतो शेतकऱ्यांना त्यावेळेस हे असे मदर स्टंप आहेत ते काढणं गरजेचं आहे.
हां हां,
म्हणजे जी साईज आहे किंवा ज्याला फळ येऊन गेलं आहे, हां आता ह्याला फळ येऊन गेलं, ही मदर स्टंप आहे.
मॅच्युअर आहे. हां, इथं ड्रॅगन आलता ना, कट केले.
हो, हे तर कट केलं.
येस.
त्यानंतर हे म्हणजे ही झाली मदर स्टंप, ही पण मदर स्टंप.
हां
ज्याला ड्रॅगन येऊन गेले ती ही तुमची मदर स्टंप झाली.
हां, म्हणजे रोप तयार करण्यासाठी हेच यूज करायचं.
हो हो, लोक काय करतात ते काहीही काढून देतात, त्याचा खूप मोठा ड्रॉबॅक आहे आणि डिसॲडव्हान्टेजेस आहेत पुढे जाऊन.
हां
जर तुम्ही मदर स्टंप देताय, मदर स्टंप दिल्यामुळेच आमची हे जे खालची साईज झाडाची बघताय ती एवढा मोठा बुंदा होतो ज्यावेळेस आपलं मदर स्टंप असते.
हां हां, गुड. हे पहा शेतकरी बांधवांनो, ह्याचे बुंदे बघा अशा पद्धती. हे बघा बुंदा कसा दिसतोय. नाही नाही, खूप छोट्या छोट्या गोष्टी काम करावं लागतं. आता ते कसं तुम्ही टेक्निकली काम करता ना, तुमच्या लक्षात येत आहे.
हो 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 हो, टेक्निक.
आणि तुम्ही एवढे फिरलात, एवढ्या शेतकऱ्याचा अनुभव घेतलाय की फार.
हां,
जर उत्पन्नाच्या ह्याच्याबद्दल जर बोलायचं म्हणलं तर 1.5 एकरमध्ये 4600 झाडं यामध्ये या वर्षीचं उत्पन्न किती, अगदी पैशात सांगायचं म्हणलं तर?
आत्तापर्यंतचं 24 टन हार्वेस्टिंग झालं, आता 4 टन होईल, म्हणजे 28 टन. आम्ही 30 टन पकडलं तर 28 टन झालं, कारण मागच्या वर्षी आपण छाटणी घेतल्यामुळे.
बर बर.
आत्तापर्यंतचं आमची सरासरी 78 ते 80 रुपये निघाली. 80 रुपये राहून द्या, 70 रुपयांनी जरी पकडले तर 7 त्रिक 21 म्हणजे 20 लाख रुपयेपर्यंत आपण टोटल ह्या वर्षी 1.5 एकरात घेतले. त्यात 5 लाख रुपये खर्च झाला, 15 लाख रुपये शिल्लक राहिले.